मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता जी मंजू आहे ती मम्मी साहेबांना आणि सपनाला विचारत असते, प्रश्न विचारत राहते की तुम्ही ते पेपर वगैरे का चोरले, तुम्ही ते चोरायला नको होते, तुम्ही का चोरले आणि त्याच्या जबाबाचे ते पेपर होते. तर आता लगेच मम्मी साहेब म्हणतात की आम्ही जबाबाचे पेपर वगैरे काही चोरलेले नाही आहे, आमच्या रोगाचा आग घ्यायचा नाही, आम्ही कशाला जबाबाचे पेपर वगैरे जाळू, आम्ही तर नाही जाळले. तर ते आता जी बसलेली असते ती बाई चोरी केलेली, तर आता तिला मंजू लगेच म्हणते की हे बघ तू चोरी का केली, तुला कुणी सांगितली चोरी करायला. आता लगेच असं म्हणल्यावरती आता लगेच त्या तोंडात हाणते, रपारपा हाणीत राहते. तर आता लगेच जी मंजू हाणीत असते त्यामुळे आता सपना ते पूर्ण घाबरून जातात. ते म्हणतात की आपले काय हायगाय नाही करणार आता. तर आता लगेच सपना म्हणते की मम्मी सांगायचं खरं खरं. तर मम्मी साहेब म्हणतात की मनातल्या मनात जर आता हिला खरं सांगितलं ना ही अजूनच हे करेल, त्यामुळे नको, हिने सांगितलं खरं तर आपल्याला जेलमध्ये टाकेल, त्यामुळे हिला खरं नको सांगायला, असं मम्मी साहेब म्हणतात. तर आता जी मंजू आहे ती म्हणत असते की खरं सांगणार आहे की नाही तुम्ही, नाहीतर भारती मावशी आपल्या ते मिरच्या आहे ना पडवळ पाहिल्या तर मिरच्या आणा इकडे. तर आता पडवळ म्हणतात की अहो मिरच्या काय लय भयानक मिरच्या आहेत त्या, तुम्हाला माहीत नाही अजून कशा आहेत त्या मिरच्या, अहो तुम्ही जर पाहिल्या ना तुम्ही म्हणता काय नाकातून नुसतं रडूच येतं माणसाला, एवढ्या तिखट मिरच्या आहेत त्या. मंजू म्हणते की या घेऊन मग त्या. तर आता जी तिथे मयुरी असते ती मयुरी म्हणते की हे बघा तुम्हाला सांगतो एक माझ्याकडे एक गोष्ट ती आणू कमी. तर आता लगेच मंजू म्हणते की आणा सगळं काय आणा इथे, यांना शिक्षा झालीच पाहिजे. तर आता लगेच सगळेजण तिथे घेऊन येतात. तेवढ्यात आता लगेच जी मंजू आहे ती म्हणते की अजून एक चाबूक कुठे आहे, ते चाबूक पण घेऊन येतात. तर आता लगेच इकडं जो पडवळ आहे तो मिरच्या घेऊन येतो आणि मंजूला मिरच्या देतो. तर मंजू एक मिरची फोडून बघते आणि म्हणते की पडवळ ही मिरची काय एवढी तिखट नाही आहे बरं का, ही मिरचीचा फक्त आपल्याला ठसका होत आहे, या मिरचीतून डायरेक्ट डोळ्यातून पाणी आलं पाहिजे असं म्हणतात. तर आता लगेच म्हणते की बापरे एवढी तिखट मिरची पाहिजे. तर आता मंजू मम्मी साहेबांना खूप ठसका लागतो. तर आता लगेच मंजू म्हणते की अजून तिखट आण. तर आता पडवळ आणखीन तिखट वगैरे बघत होतो. तर आता लगेच इकडं जी मंजू आहे ती म्हणत असते की तुम्ही सांगणार आहे की देऊ तुम्हाला अजून शिक्षा. तर आता लगेच म्हणते की थांबा आपण टॉसच करू भारती मावशी, आणि ते टॉस करतात. तर टॉस केल्यावरती ते आकडा पडतो. ते म्हणतात की आकडा म्हणजे आता याच्यातून दोघीतून एक जण येईन. तर मम्मी साहेब सपनाकडे, सपना मम्मी साहेबांकडे बोट दाखवते. तर आता मग जेवण त्या म्हणतात की चला मंजू त्या लगेच आता सपना आहे सपनाला घेऊन जातात. तर आता लगेच सपना म्हणते नाही ना मला सोडा. तेवढ्यात ते जयदीप येतो. जयदीप गाडीत आलेला असतो आणि तो उतरतो गाडीतून खाली. आणि आता ज्या बायका असतात त्या पण येतात आणि त्या बायका म्हणत असतात की मम्मी साहेबांचा विजय असो, मम्मी साहेबांचा विजय असो म्हणत असतात. आणि आता सगळ्या खाली उतरल्यावरती आता मम्मीचा जय जयकार करत असतात त्या. तर आता लगेच इकडं ज्या मम्मी साहेब आहेत त्या आतमध्ये असतात. तर आता जयदीप ओरडून ते ओरडायला लागतो. तर आता मम्मी साहेब म्हणतात की मला बाहेर जाऊ द्या, पण त्यांना कोणीच बाहेर येऊन देत नाही. तर आता लगेच ते खूप आरडाओरडा व्हायला लागतो. तर आता जी मंजू आहे ती बाहेर येते आणि जो जयदीप आहे तो म्हणतो की पोलीस प्रशासन हाय हाय, पोलीस प्रशासन हाय हाय, इन्स्पेक्टर मॅडम हाय हाय, तुम्ही आमच्या मम्मी साहेबांना सोडणार आहात की नाही, की इथे मी स्वतःला काही करून घेऊ. तर ते बायका म्हणतात आम्ही जीव दिल्याशिवाय तुम्ही मम्मी साहेबांना सोडणार नाही का. तर आता लगेच जो जयदीप आहे तो रॉकेलचा डबा घेतो आणि अंगावर रॉकेल ओतून घेतो. तर आता मंजू बाहेर पळत येते, म्हणते की काय करताय तुम्ही हे सगळं, अहो चुकीचं आहे, असं करू नका.
असं मंजू म्हणते. पण जयदीप तरी पण ऐकत नाही. तर आता मंजू म्हणते, तुम्हाला स्वतः जीव धोक्यात घालायचाच आहे ना, घाला मग, काय करायचं ते करा तुम्ही, मला नका सांगू असं म्हणते. तर आता जयदीप म्हणतो की आता मी काय करायचं ना, जोपर्यंत माझ्या बायको आणि मम्मी साहेबांना सोडत नाही ना तोपर्यंत आता मी शांत बसत नसतो असं म्हणतो. तर आता इकडं ज्या मंजू आणि मम्मी साहेब आहेत त्यांना यायचं असतं, पण आता इकडं जे लगेच मम्मी साहेबां त्या आहेत तर त्या मम्मी साहेबांना त्यांना बाहेर यायचं असतं, पण पोलिसांनी ते त्यांना येऊन देत नाही. तर नंतर त्यांना लुटून देतात आणि बाहेर पळत येतात जयदीपला बघायला. तर आता जयदीप गाडी पेटायला लागतो आणि म्हणतो की वाघमारे, तुमच्याकडे शेवटचा चान्स आहे, तुम्ही काय करणार आहात सांगा लवकर, तर लगेच बघा काय होईल. तर आता लगेच मंजू पूर्ण घाबरून जाते. बघूया आता पुढील भागात नेमकं अजून काय घडणार आहे हे बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.